तुला शिकवीन चांगला धडा. 9 जानेवारी प्रोममध्ये आजी चारुहासकडे जाते आणि त्याला सांगते, भुई गेली आहे सुनबाईसनी समजवायला. चारुहास म्हणतो, आई अक्षराला भुवनेश्वरी समजावणार हे तुम्हाला तरी खरं वाटतं का? मला खात्री ना ती गेली असेल अक्षराला धमकी द्यायला की या घरामध्ये तिने वापस यायचं नाही. अक्षराच्या घरी जाण्यामागे भुवनेश्वरीची नक्कीच काहीतरी खिळी असणार आणि ती मोठं भयंकर घडवून आणणार. दरवेळेस आजी भुवनेश्वरीच्या बाजूने बोलत असते, पण आता मात्र ती शांत बसते. अधिपती फॅक्टरीत जायला लागतो तेवढे चारुहास म्हणतो, थांब अधिपती. अधिपतीला माहीत असतं की चारुहास सूर्यवंशी हे मास्तरीनबाईबद्दलच बोलणार, त्यामुळे तो विरोध काय करत नाही, त्यांच्यासमोर येतो. चारुहास म्हणतो, हे बघ अधिपती, तुझं आणि माझं भांडण निरर्थक आहे, ते कधीही संपणार नाही. तू आता एकच काम कर, फक्त अक्षराला घरी घेऊन ये. इकडे अक्षर म्हणते, बाबा तू म्हटला होतात ना प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते, आता त्याच वेळेसाठी मी थांबणार आहे, वाट बघणार आहे. चारुहास म्हणतो, अधिपती स्वतःचा संसार वाचव. अरे अक्षरा खूप चांगली मुलगी आहे, प्रामाणिक, आणि ती कधीही खोटं बोलत नाही, हे तुला पण माहिती आहे. यावर नक्की विचार कर. कधी विचार केला का ती असं का बोलली असेल, का वागली असेल? कारण ती खूप समजदार आहे, निरर्थक कधीच वागत नाही. अरे मी तुला कशाला सांगायला पाहिजे, तू माझ्यापेक्षा अक्षराला जास्त ओळखतोस. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तिचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. अधिपती जा आणि तिला घेऊन ये. ह्या बापाचं तू कधीच ऐकलं नाही, पण यावेळेस ऐक. आता मात्र चारुहास बोलत असतो आणि अधिपती प्रेमाने त्याच्याकडे बघत असतो. ह्या पहिले चारुहास काही बोलला तरी अधिपती धावून जातो, पण ह्यावेळेस मात्र अधिपती चारुहासच्या बोलण्याला अजिबात विरोध करत नाही. मनुष्यरी अक्षराच्या घरी जात असते आणि चारुहासच्या बोलण्यामुळे अधिपती पण विचारात पडतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.